बघा, आमचा तिसरीचा विद्यार्थी तुम्हाला 15चा पाढा अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. चल शिव, आधी काय करायचं?
1 2 15 पर्यंत लिहून घ्यायचे.
लिहा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. आता मधली ओळ पूर्ण आपल्याला कट करायची, आपल्याला ती नको आहे. त्याच्यावर काट मार, फुलीचं चिन्ह दे. गुड, छान. आता पहिल्या चौकटीमध्ये पूर्ण उभ्या ओळीमध्ये आपल्याला 5 लिहायचं आहे आणि दुसऱ्या उभ्या ओळीमध्ये 0 लिहायचं आहे. बघा, एकाच्या पुढे 5 लिहायचे. किती झाले?
15.
गुड. आणि तीनाच्या पुढे 0, बरोबर.
3.
चाराच्या पुढे 5, सहाच्या पुढे गुड, साताच्या पुढे
5. 0. 5.
नवाच्या पुढे
0.
गुड, 10च्या पुढे छान, 12च्या पुढे गुड.
5. 0.
बघा, 15चा पाढा झाला का नाही तयार? म्हणा आता, शिव बोट ठेवून म्हण. व्हेरी गुड, छान, टाळ्या.